नमस्कार. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे. या संदर्भात आपण थेट उमेदवारांशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत आता अ, काँग्रेस पक्षाकडून अ, उमेदवार असलेले वैभव धाडवे. वैभव धाडवेंनी यांचा थोडक्यात परिचय द्यायचा झाला तर ते देखील अ, पत्रकार क्षेत्रामध्ये गेली वीस वर्षापासून कार्यरत आहेत. तर अ, आपण त्यांचं स्वागत करूयात शिवसंवाद न्यूजमध्ये. अ, नमस्कार दादा, आपलं शिवसंवाद न्यूजमध्ये सरसे स्वागत. थेट आपण अ, मुद्द्यावर येऊयात. अ, आपण गेली वीस वर्ष पत्रकार क्षेत्रामध्ये कार्यरत होता आणि अचानकच अ, जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याचा निर्णय तुम्ही कसा घेतला?
काय झालं बरं का, पत्रकार क्षेत्रातून मी अनेक बाबीमध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केला. मग मला असं जाणवलं की इथले प्रतिनिधी आपापल्या स्वतःच्या जीवनात सुखी आहेत. ज्यांनी त्यांनी आपापली घरं भरायची आणि त्यांनी त्यांनी आपापल्या दुसऱ्याच्या विषयात जायचं नाही. मग तू कारखाना चालवतोय तर कारखानाच चालव, मी झेडपी चालवतो मी झेडपी चालव, अशा पद्धतीनं राजकारण चाललंय. मग जो खासदारकी बघतोय खासदारकी, जो आमदारकी बघतोय त्याने आमदारकी, जिल्हा परिषद साठलोट चालू आहे यांचं सगळ्यांचं.
म्हणजे असं साटलोट चाललंय थोडक्यात.
आणि त्याच्यामुळं इथं एकमेकांच्या विरोधात कोणी कोणावर बोलायचं तयारी नाही आणि त्यामुळं इथं प्रतिनिधीची पोकळी निर्माण झालेली आहे, राजकीय पोकळी निर्माण झालेली आहे. मग मी माझ्यासारखा पत्रकार दरवेळी बघतोय, मी पत्रकार माध्यमातून अनेक ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला, पण तो न्याय असा सक्षमपणे त्यांना प्रतिनिधी म्हणून मी देऊ शकतो एवढंच मला याच्यातून जाणवलं. मी राजगड कारखान्याच्या बाबतीत असतील, एफ आर पी मिळवण्यासाठी असेल किंवा मग कामगारांना थकीत पगार मिळवून देण्यासाठी असेल किंवा रोजगार निर्मितीसाठी असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून मी पुढं आलो आणि मी लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. तो मी प्रतिनिधी म्हणून अजून चांगल्या पद्धतीने देऊ शकतो.
आता तुमच्या भागामध्ये तुमच्या भागामध्ये अं, कोणकोणते गावं येतात आणि कोणत्या कोणत्या गावामध्ये काय काय अडचणी आहेत, तुम्हाला काय वाटतं काय केलं पाहिजे त्यासाठी त्या अडचणी दूर करण्यासाठी?
बोंगोली आणि कामथडी गटामध्ये पन्नासच्या आसपास गावं आहेत. त्यामध्ये गुणनसारख्या गावाला आजही स्मशानभूमी, लाईटची समस्या आहे. दोन दोन किलोमीटर अंतरावर त्यांना जावं लागतंय. आणि अशा छोट्या मोठ्या मूलभूत गरजा, मग संगमनेर माळवाडी पण असेल, अशा ठिकाणी पण अंत्यविधीची गोष्टी म्हणजे मूलभूत गरजांसाठी ते विवंचना करतायत. आणि ह्या अशा नेतृत्व मातब्बर लोकांना हे दिसून आलं नाही, ते त्यांच्या गावापुरते नेते आहेत, मला असंच म्हणायचं. याच्या पुढे मी जास्त काही त्यांच्या बाबतीत टीका टिप्पणी करणार नाही.
आरोग्य सुविधांबाबत बोलायचं झालं तर अ, आपल्या अ, सारोळपासून ते वे- वीरपर्यंत गुणनपर्यंत असेल, अ, या ठिकाणी आरोग्य केंद्र आहे, त्या ठिकाणी देखील अ, दुर्लक्ष होतंय.
ग्रामस्थांच्या अनेक तक्रारी येत आहेत, त्यावर काय तुमच्यापर्यंत?
काय झालंय बरं का, आरोग्य केंद्र चांगल्या पद्धतीने बांधलंय मात्र खरं, पण त्याच्यामध्ये सुविधांचा अभाव आत्ताही आहेच. मग तिथं खाजगी डॉक्टरांकडे जाऊन आपला वैद्यकीय इलाज करून घेण्यामध्ये लोक वेळ घालवतात. तिथं जर चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळाल्या मग तिथं लोक जातील ना.
बरोबर.
तिथं डॉक्टर उपलब्ध नसते, तिथली कर्मचारी वेळेवर असतात नसतात, अनेक घडामोडी आहेत. त्यांच्यावर अंकुश ठेवणारा प्रतिनिधी पाहिजे. वर सगळं मिळतं, सगळं होतं, पण अंकुश ठेवणारा प्रतिनिधित्व पाहिजे. म्हणून मी तिथून पुढं चांगल्या पद्धतीनं प्रतिनिधित्व करू शकतो असं मला वाटतंय.
आता दुसरी गोष्ट दादा, तरुणांच्या रोजगाराची समस्या ही फार मोठी आहे. तरुण आपला पुण्यात जातोय, मुंबईला जातोय, गावामध्ये तरुणच राहिला नाहीये. आता ह्या भागात ठीक आहे, Shirwal M I D C जवळ आहे, मात्र कामथडी गटात बघितलं आपण खोऱ्यामध्ये त्या तर एम I D C फार दूर आहे. तर त्यासाठी तुम्ही काय
काय झालं बरं का, मागील मी बघितलं का आपल्याकडे एम I D सीसाठी गेले पंधरा पस्तीस वर्ष हे राजकीय कुस्त्या पाहताय सगळे आपण. इलेक्शन पुरतं फक्त राजकीय कुस्त्या दिसतात. एम I D C येणार, मागं आत्ता भाजपाचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आले, एम I D C लगेच मंजूर करतो. त्याच्या मागं मागील शिवसेनेचे मुख्यमंत्री होते माननीय शिंदे साहेब होते, त्यांनी मुख्यमंत्री म्हणले की तत्कालीन त्यावेळी होते, त्यावेळी शिंदे साहेब म्हणले की मी मुख लगेच एम I D C मंजूर करतो. अजितदादा दरवेळी मग आपले मुख्य उपमुख्यमंत्री दरवेळी आले की निवडणुकीपुरते म्हणतात लगेच M I D C pass करतो. हे तिघही भाऊभाऊ आहेत वर राजकीय राज्य शासनावर, यांना माहिती आहे इथली जनता वेडी आहे, यांना वेड्यात काढण्याचा हा एक छोटासा आलं की दिलासा द्यायचा आणि राजकारणापुरतं गप्पा मारायचा. मी मात्र यांच्या ह्या ओळखून इथं एम I D C होईल का नाही याच्यापेक्षा मी त्याच्या पलीकडे जाऊन इथले लोक तरुणांनी उद्योजक कसं व्हावं यासाठी मी मागे दोन वर्षापूर्वीच प्राध्यापक ना प्राध्यापक शिवव्याख्याते आणि मराठी उद्योजक प्रेरित करणारे नामदेवराव जाधव यांचा कार्यक्रम राबवला. त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांना प्रेरित करण्याचा प्रयत्न केला. अशा अनेक कार्यक्रमातून मी उद्योजक निर्माण करण्याचं स्वप्न पाहतोय. आगामी काळामध्ये अशा जिल्हा परिषद शासनाच्या अनेक स्कीमा आहेत, त्या माध्यमातून गोरगरिबांची मुलं एक उद्योजक व्यावसायिक म्हणून पुढे यायला पाहिजे. एम I D C कशी येईल ती मला माहीत नाही. आता यांच्या कुरकुड्या चालू आहेत, ह्यांच्याबाबत मला आत्ता सध्या काय बोलायचं नाही, पण उद्योजक कसा घडेल मी त्याच्यासाठी काम नक्की करेल.
नक्कीच आज आपण जिल्हा परिषदेसाठी आहात उभे. या ठिकाणी आपण आता राजकीय रणधुमाळी जी चालू आहे तर त्यावर एक थोडक्यात चर्चा करूयात. भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, ह्यांमध्ये उमेदवारीची रस्सीखेच सध्या सुरू आहे. कोण एबी फॉर्म आणतंय, कोण काय करतंय यावर देखील आज काल भरपूर गोंधळ झाला.
अ- त्यावर काय बोला?
राजकीय कुरघोडी हे सत्तेसाठीच आहे आणि या राजकीय नेत्यांना माहिती आहे की शेवटच्या टप्प्यात द्यायची. मग यांनी अगोदरच उमेदवार फिक्स करायचे होते ना. हा जर चांगला सक्षम नेतृत्व असतं, यांना जर हे माहिती असतं तर यांनी अगोदरच नेतृत्व द्यायचं. यांना यांच्या पक्षाबद्दल, नेत्यांबद्दल खातर जमा नाही. हे नेते यांना माहिती आहे का हे नेतृत्व करू शकतात असं यांना माहीत नाही. शेवटच्या टप्प्यात दिलं की पक्ष फुटत नाही, पक्षबांधणी चांगली राहते, अशा खोट्या छोट्या गोष्टींमुळे पक्षबांधणी करतात. मात्र एकच सांगतो, यांचं नेतृत्व जर सक्षम असतं तर यांनी अगोदरच नेतृत्व यांना चा दिलं असतं, यांना अगोदरच एबी फॉर्म दिला असता.
म्हणजे कार्यकर्त्यांना विचारात न घेता हे सगळं चाललंय, हे फक्त सत्तेसाठी चाललंय असं तुमचं मत?
शंभर टक्के. आता जर तुम्ही विचार केला तर राज्य शासनामध्ये तिघे एकमेकांच्या शेजारी बसतायत, महानगरपालिकेला एकमेकांच्या विरोधात लढतायत, काही ठिकाणी युती करतायत. म्हणजे मनमिळाऊ कार्यक्रम यांचा चाललेला आहे. सामान्य जनतेला वेड्यात काढतायत आणि जातीपातीचं युद्ध करायला लावतात. याच्या पलीकडं आपण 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 सुज्ञ होणं गरजेचं आहे. आता जनतेने सुज्ञ होणं गरजेचं आहे की आपलं प्रतिनिधित्व कोणाला द्यावं, लोकप्रतिनिधित्व कोणाला द्यावं, राजकारणामध्ये आपला आवाज म्हणून कोणाला नेतृत्व द्यावं. राजगड कारखाना असेल, छोट्या मोठ्या गोष्टी असतील, त्याच्यामध्ये कोण आपला प्रभावी नेतृत्व करू शकतो. एवढंच मला मला असं वाटतं मी त्याच्या योग्यतेचा आहे आणि मी जनतेला एवढंच सांगतो की मला बहुमताने निवडून द्या. मला विचार आणि एक अशा संधीचा मला तुम्ही जर पाहत असाल तर मी एक सक्षम नेतृत्व म्हणून तुमचं मी काम करीन, एवढंच सांगतो.
नक्कीच. आता आपल्यासोबत अ, होते वैभवदादा धाडवे. आपण अ, त्यांच्याशी अ, नक्कीच आपण बोलत राहूयात. आता तुर्तास आपण थांबूयात. धन्यवाद.